नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमच्या चॅनलवरती. तर आज आपण बघणार आहोत की इथे पिल्लांसाठी हॅचरीमधले जे पिल्लं निघलेले आहेत त्यांच्यासाठी आम्ही कुठली सोय केलेली आहे खाण्यासाठी. तर बघा, पोल्ट्रीमध्ये येताना आम्ही आमच्या ज्या चपला आहेत ह्या ठरलेल्या असतात. आम्ही दोन तीन ज्या चपला आहेत पोल्ट्रीमध्ये जसं घालण्यासाठी वापरतो. तर ह्या चपला आम्ही आदिती, मी, माझी मुलगी आदिती, मी आणि आर्यन आम्ही तिघेही एक चप्पल वापरतो. आर्यनची तशी सेपरेट आहे, त्याचा पाय खूप छोटा येतो. आम्ही दोघेही पोल्ट्रीसाठी दोन चपला वेगवेगळ्या वापरतो. तर हा ट्रे जो आहे हा अगदी तेलाच्या डब्यापासून बनवलेला आहे. तेलाचे जे डबे असतात ना, तर ते माझ्याकडे तर घरातले पण उरलेले आहेतच. तर त्याच पद्धतीने हे ट्रे जे आहे, तेलाचे जे डबे आहेत ना, त्याच्यापासून आम्ही असा ट्रे बनवलेले आहे. तर हे ट्रे खूप आम्ही बनवून घेतलेले आहेत. आणि आमचं खूप दिवसांचं चालू होतं की आपण तेलाच्या डब्यात जे आहेत, तेलाचा डब्बा नाही तर पत्र्यापासून आपण काहीतरी बनवून घेऊया, कारण आमच्याकडे पत्रे पण पडलेला होता आणि यांनी भंगारमध्ये पण पत्रे बघितलेले होते की त्याच्यापासून आपल्याला काहीतरी पिल्लांना खायला करायचं आहे. कारण काय व्हायचं की आम्ही जर गोण्यांवर खायला टाकलं पिल्लांना तर ते पिल्लं खूप घाण करतात आणि एका जागेवर गोळा होतात. म्हणून म्हटलं की पाच सहा जेव्हा ट्रे असतील ना ते पिल्लांना, तर पिल्लं छान खातील. तर असं रस्त्याने फिरता फिरता एक कारागीर फिरत होते, तर त्यांच्याकडनं कळलं की ते अशा पद्धतीने ट्रे बनवून देतील म्हणून. आणि तर मी त्यांना हे जेव्हा रस्त्यावरनं चालले होते तर यांनी जे आहे कारागिरांना थांबवलं, त्यांच्याशी बोलणं केलं आणि ते जवळचेच होते श्रीरामपूरचे. तर ते इथे श्रीरामपूर, नांदूर, खंडाळा, मला वाटतं बाबळेश्वर, इथे आमच्या तिथे चांडेवाडी, असे ममदापूर, इथे जेवढे जेवढे भाग आहेत इथे ते फिरत असतात. तर फिरता फिरता ते आलेले होते इकडे आणि रस्त्याच्या कडेनेच आमचं फार्म असल्यामुळे त्यांनी जराशे जरा वेळ इथे सायकल थांबवली आणि त्यांनी जरासा आवाज दिला तर यांना वाटलं की काय आहे म्हणून. तर यांनी विचारलं तर अशा अशा पद्धतीने आम्ही हे बनवून देतो म्हणून म्हटले. तर मग यांनी आतमध्ये बोलवलं त्यांना, कारण जर मी घरी असल्यानंतर मी काही कोणाला बोलवत नाही आहे, कारण मला जे आहे तर इथं घरी कोणी माणसं असल्यावरतीच असे जे कोणी कारागीर असो किंवा बाकी कुठलेही बिझनेसमधले कुठले व्यतिरिक्त लोकं असो, पण त्यांना जे आहेत आपण आपण ग म्हणजे माणसं असतानाच बोलवलेलं बरं आहे. तर त्याचे वेगवेगळे अनुभव आपल्याला माहिती आहे. तर कारागिरांना इथे चहा पाणी झालेलं आहे. तर चहा झालेला आहे. त्याच्यानंतर यांनी त्यांना विचारलेलं आहे की तुम्ही आमच्या पत्रा जे आहे शेड, म्हणजे माझी पोल्ट्री मागे वरनं पण पत्र फुटलेले आहेत, ते पण गळालेले आहेत. आणि तर ते म्हटले की तुम्ही काही याचं पण काही करू शकता का ज्यांनी पाणी गळणार नाही. तर ते म्हटले नाही, असं काही तर करता येणार नाही आहे, कारण हे जे आहेत वरती हे खाली बसून जे कामं असतात तर ते मी करू शकतो, पण पत्र्याचं जे काही तर त्यांना कळलं की ते म्हटले नाही, असं काम होत पण नाही आहे आणि मी करत नाही आहे ते, कारण ते होणार पण नाही आहे. तर खूप सुंदर असं एक न नवीन तेलाचा डब्बा होता. आता मी पण घरामध्ये जे आहे तेलाचे डब्बेच आणते बऱ्याच दिवसाचे, त्याच्यामुळे माझ्या घरातले पण तीन चार डबे असे साचलेले आहेत. तर भंगारमध्ये हा डबा वीस रुपयाला विकला जातो. आता कितीला जातो माहीत नाही आहे, पण मागं जेव्हा मी विचारलं तेव्हा वीस रुपयाला एक डब्बा जायचा तेलाचा. आता हे भरपूर डब्याची गरज आता आम्हाला लागणार आहे, तर खूप डबे जे आहेत हे आपल्याला भंगारमध्ये मिळतात. पोल्ट्री फार्मवाल्यांसाठी तर हे डबे खूप लागतात. कधी कधी याच्यामध्ये कोंबड्या इथे अंड्या अंड्याला पण बसतात.
आणि पिल्लं काढण्यासाठी पण आता ह्या डब्यांचा वापर होतो. तर खूप हुशार कारागीर होते. त्याच्यानंतर पण हे आले होते कारागीर, पण आमच्याकडे जो आहे तर अजून मला पत्रा आणायचा होता, तो आम्ही आणला नव्हता. तर त्याच्यामुळे ते कारागीर आहे ते निघून गेले. तर ते पुन्हा जरी आले तरी त्यांच्यासाठी जे पत्र्याची एक सोय करायची आहे आणि पत्रा जो आहे आपल्याला भंगारमधलाच द्यायचा आहे, कारण आपला चांगला पत्रा आणायचा आणि द्यायचा, त्याच्यापेक्षा थोडासा कमी जो आहे क्वालिटीचा पत्रा द्यायचा, म्हणजे त्यांनी जे काम करून घ्यायचं आहे. तर त्यांनी खूप सुंदरशी ट्रे बनवून दिले, ज्याने हाताला कापणार नाही काही नाही. खूप छान त्यांची कारिगिरी होती आणि मला तर खूप आवडलं त्यांचं काम. आता त्यांच्याकडनं जे आहे आपण धान्य मोजाचे शेअर पण करून घेऊ शकतो, आणखीन कोठ्या पण करून घेऊ शकतो. खूप चांगल्या चांगल्या पद्धतीने जे आहेत काम त्यांच्याकडून करून घेऊ शकतो. तर हे सायकलवर चाललेले आहेत आणि आमच्या घरी जे ट्रेचं काम केलं आहे तर त्याची त्यांना जराशी त्यांनी दोन चार ठिकाणी काम केलं तर त्यांना हजार दीड हजार रुपये रोज नक्कीच पडत असेल. तर असं छान पद्धतीने त्यांनी हे आम्हाला ट्रेचं करून दिलेलं आहे. तर पुढे जे आहेत माझ्या डोक्यात आहे की पिल्लांसाठी जसं गोल पाईप असतो तसं आपण ट्रेचं करून बघावं. पण मग काय होतं की पाईपामध्ये जो आहे खाद्य खूप जास्त वाया जातं, पिल्लं लहान असतात आणि ते खूप नासधूस करतात, तशी कोंबड्या पटकन खाऊन घेतात, त्याच्यामुळे त्यांना हे ट्रे बेटर राहतील. आता ह्या ट्रेमध्ये जे आहेत सात आठ ट्रेज बनलेले आहेत, त्याच्यामध्ये खायला टाकलं ना तर पाचशे सहाशे सातशे आठशे पिल्लं जे आहेत आरामशीर खातील दिवसभर. आणि असे आम्ही साधारण सात ते आठ ट्रे बनवून घेतलेले आहेत आणि सध्या मी ही पाचच ट्रे वापरते आहे, कारण पुरेसे होतात तेवढ्यामध्ये खायला. आणि भांड्याचं जे आहे पिल्लांसाठी ते पाणी लावून घेतलेलं आहे. आता जे आहेत पिल्लांना खाण्याची पण सोय झालेली आहे आणि ऑटोमॅटिक पाण्याचं भांडं पण लावलेलं आहे, त्याचा पण मी ते व्हिडिओ टाकणार आहे. पण दिवाळी आलेली आहे, आता भरपूर काम राहणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. कारागिराची ही कारागीर तुम्हाला कारागिरी तुम्हाला कशी वाटली ते पण कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. चला तोपर्यंत टाटा आणि बाय बाय.